Relationship status, I am committed. Yes, I am committed. Voting कोणाला करणार? तुमचं नाव सांगतो मी. हाय, येऊ का तुमच्या प्रश्नांचे उत्तर द्यायला? आलो. सुस्वागतम फॅमिली, कशात सर्व? I hope सर्व ठीक असणार. तर आजच्या आपल्या या स्पेशल आणि तुमच्या दीड दोन वर्षाच्या जे प्रश्न विचारत होतात, finally हा व्हिडिओ येतोय. तर खूप काही बोलतात, खूप जण बोलतात q&a video काय येतो, तर तसं समजा, पण तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी हा व्हिडिओ येतोय. जेव्हा आपली जर्नी सुरू झाली, या दीड दोन वर्ष आपल्या या जर्नीला होत आले, कॉंग्रॅच्युलेशन, हे सर्व तुमच्यामुळे शक्य झालं. आणि मी कधीच विचार नव्हता केलेला की इथपर्यंत आपली जर्नी जाईल, तर हे सर्व तुमच्यामुळेच family, thank you so much. त्या दीड दोन वर्षामध्ये जे जे मध्ये मध्ये प्रश्न विचारत होते आपल्या कमेंटमध्ये, तेव्हा मला माहिती नव्हतं असं पण काही असतो, असं स्पेशली यासाठी आपल्याला एक व्हिडिओ पण बनवायचा असतो. बस ते सर्व प्रश्न एकत्र जमा करून आणि आता मी एक कम्युनिटी पोस्टवरती हे पोस्ट केलेलं, तर त्याच्यावरती काही चार पाच प्रश्न आले होते. ते सर्व एकसाथ गोळा करून काही माझ्या समोरासमोर वर्बली जे काही आपल्या मित्र परिवारांनी प्रश्न विचारलेले ते सर्व प्रश्न आता प्रश्नांचे उत्तर मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बाकी सर्व तुम्ही कशात हे मेन इम्पॉर्टंट आहे. तर खूप मस्त असाल, मजेशीर असाल आणि एक एन्जॉय करत असाल आपल्या लाईफमध्ये अशी मी आशा करतो. आणि तुमचा प्रेम असं असू दे आपल्यावर. आणि तुमच्याशी भेटणं मला खूप रोज वाटतो की तुम्हाला भेटायला यावं, बट काही तुम्हाला सर्व माहितीच आहे, मी नेहमी तुमच्यासोबत शेअर करतो. तर असो, या q&a video मध्ये आपल्या सर्वांचा मी स्वागत करतो पुन्हा एकदा. तर मी याच्यामध्ये काही प्रश्न आहेत जे तुम्ही थंबनेलवरती बघितलातच, तर ते सर्व प्रश्नांचे उत्तर मी देणार आहे. तुम्ही सर्व जमा केलेत. तर आपला सर्वात पहिला प्रश्न आहे, तुझं गाव कोणतं? म्हणजे हे असं नाही की पहिला हे मी चूज करतोय, हे चॉईस करतो की हे आपले आपण पहिला घेऊया आणि हे दुसरं घेऊया असं. बाकी याच्या अगोदर वेगवेगळे प्रश्न विचारले, तर मी ह्या प्रश्नापासून स्टार्ट करतो. तर पहिला प्रश्न तुम्ही ऐकला, तुझं गाव कोणतं? तर मी गावाचे व्हिडिओ पण आपले टाकलेले आहेत, ते सर्व मी सांगितलं पण आहे, तरी सुद्धा मी सांगतो कारण की आपली न्यू फॅमिली दिवसांदिवस जॉईंट होते. तर आपलं गाव आहे रायगड, जिल्हा रायगड, तालुका श्रीवर्धन आणि गावचं नाव आहे पांगली, वडघर पांगोली. श्रीवर्धन तालुक्यात एक छोटासा गाव आहे वडघर पांगोली, खूप सुंदर गाव आहे. मी इन फ्युचर गावचे व्हिडिओ जेव्हा टाकेल, आणि आपण काही एरियामुळे आपल्याला जायला नाही भेटत आहे तरी मी टाकतो, तरी पण प्रयत्न करतो टाकायचे. इन फ्युचर तुम्ही आपल्याशी कनेक्ट व्हाल तर श्रीवर्धन रायगडला एकदा आलात तर आपल्या गावी नक्की भेट भेट द्या. असे इन फ्युचरमध्ये आपलं काही प्लॅनिंग असणार आहे ते मी तुम्हाला सांगतच जाईल, तुम्ही कंटिन्यू आपल्या व्हिडिओमध्ये राहा तर मी सांगेलच. आपल्या गाव गावात नक्की व्हिजिट करा. म्हणजे बोलतो ना टुरिझम प्लेस जशी असते तसं आपलं गाव आहे, नक्की या, खूप मजा येईल. की ते जवळपास श्रीवर्धन बीच आहे, तिथे तुम्ही फिरू शकता, आपल्या इथे स्टे करू शकता. असं इन फ्युचर प्लॅन आहे, पण प्लॅन कधी सांगायचा नसतो असा असतो, पण तुम्ही फॅमिलीला तुमचं शेअर करणं मला खूप आवडतो. तर असा इन फ्युचर असणार आहे तेव्हा पण ते नक्की तुम्हाला कनेक्ट करू. की तुम्हाला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. आपला जिल्हा रायगड, तालुका श्रीवर्धन, गावचं नाव आहे वडघर कोंड. इतका मस्त गाव, इतकं सुंदर गाव आहे, त्या नैसर्गिक एक छोटासा गाव आहे आपला, मस्त एकदम. आम्ही मे महिना, गणपती, काही सण सण असे असो तेव्हा आपण जातो, एन्जॉय करतो आणि खूप खूप मजा येते. आणि आमचे खूप आठवणी आहेत आमच्या गावशी रिलेटेड, ते तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल. आपल्या पालखीचा व्हिडिओ व्हिडिओ आहे, तुम्ही आय बटनवरती बघू शकता, सर्व व्हिडिओ मी टाकतो, तुम्ही जाऊन व्हिजिट करा. तेव्हा त्याच्यातच तुम्हाला थोडं थोडं आपल्या गावचे दृश्य दिसेल, सुंदर दृश्य दिसेल. आणि बस, अजून तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे. सेकंड प्रश्न, तू राहतोस कुठे? आता मी राहतो मुंबईला. काही प्रायव्हसी कारणामुळे मी तुम्हाला एक्झॅक्ट कुठे राहतो नाही सांगू शकत, पण ते असं नाही की ते प्रायव्हेट राहिले, ते तुम्हाला समजलंच असेलच, अजून मी ते सांगत नाही. मी मुंबईला राहतो. गावी आम्ही आमचे मम्मी पप्पा पहिले राहायचे, म्हणजे त्यांचा स्टार्ट तिथून झाला, आजी आजोबा. त्यानंतर आमचे पप्पा मम्मी पहिल्यापासून मुंबईला आले, मग आमचा लहानपण जन्म सर्व मुंबईचाच, आणि मी मुंबईलाच राहतो. मे महिना हे सर्व आपला पहिला प्रश्न जसा होता त्या त्याप्रमाणे आपण गावी जातो, तितकाच आपण गावशी पण जॉईंट आहोत, मुंबईशी पण कनेक्ट आहोत. आणि थर्ड प्रश्न, म्हणजे थर्ड क्वेश्चन असं आहे की तुझी एज काय आहे? एज सांगू शकतो ना, एज पर्टिक्युलर तुम्ही आता कॅल्क्युलेट करा. Two thousand one twenty six April is my birth date. आता त्यात तुम्ही कॅल्क्युलेशन करा, आता माझी करंटली एज काय असणार आहे. आपला तीन प्रश्न झालेले आहेत. चौथा प्रश्न आहे पॅरेंट्स. म्हणजे पॅरेंट्स, आता फक्त एवढाच प्रश्न होता पॅरेंट्स टाकलेला. तर आता मी तुम्हाला त्याचा उत्तर सांगतो की आता आमच्या फॅमिलीमध्ये म्हणजे इन आता माझी मम्मी पप्पा भाऊ असे, आता माझे पप्पा नाही आहेत, तुम्हाला मी शेअर केलं आहे, मी बोलतो तुम्हाला, मी प्रत्येक गोष्ट शेअर करतो. तुम्ही फॅमिली आहात, मी तुम्हाला मनापासून फॅमिली मानले, तुम्ही पण मला फॅमिली मानले, म्हणून इतकं प्रेम असतं तुमचं. तर तेव्हा मी सांगितलं आहे मध्ये खूप काही गोष्टी शेअर केल्या आहेत. तर आमचे पप्पा नाही आहेत, two thousand twenty twenty six August या दरम्यान आमचे पप्पा मला सोडून गेले.
त्यांचं अचानक थोडं आम्ही त्या टायमाला गावी होतो, त्या कोरोनाचा पिरियड होता तेव्हा आम्ही गावी होतो, तेव्हा अचानक थोडं त्यांना त्रास झाला आणि ते आम्हाला त्यांना सोडून गेले. गेले नाही, आमच्या सोबत आहेत, आमच्या लक्ष ठेवत आहेत, आमच्या जर्नीमध्ये ते आमच्या नेहमी सोबत आहेत, आम्हाला नेहमी मोटिवेट करतायत. प्रयत्न करा, प्रयत्न केला तर नक्की तुम्ही एकदा पुढे जाल. प्रामाणिक प्रयत्न करा आणि ते प्रयत्न चालू आहेत. बस म्हणून आमच्या सोबत आहेत ते नेहमी. आणि आता आम्ही आहोत, मम्मी आमची, सुयोग भाऊ माझा आणि मी. तर सुयोग तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतो, मम्मी पण आल्या एक दोन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आता मम्मीसोबत राहतो. आणि काय, पप्पांची प्रत्येक क्षणाला आठवण येते, प्रत्येक त्या गोष्टीला आठवण येते. बट ते बोलतात ना, त्याच्यासमोर आपण काहीच नाही, तो ठरवतो सर्व. तर रिसेंटच आपले आजोबा पण आपल्याला सोडून गेले. आमची आजी टू थाउजंड इलेव्हनला आम्हाला सोडून गेली. आमचे आजोबा आत्ता दोन हजार चोवीस आता या ऑगस्टला सोडून गेले. ते पण अचानक ते पप्पांच्या नंतर थोडंसं आम्हाला हे झाले, हे त्यांनी जास्त टेन्शन घेतलं जास्त, म्हणजे आता ते खूप कनेक्टेड होते पप्पांशी, तुम्ही समजू शकता. ते पण आता दोन महिने होत आले, दोन महिने तीन महिने ते आम्हाला सोडून गेले. ते पण होते आम्हाला असं. त्यांच्यासोबत एक व्हिडिओ आहे, खूप मस्त व्हिडिओ आहे, तो नक्की जाऊन बघा. जवळ्याची भजी बनवलेले आणि खूप प्रेम भेटलेला तुमचा, आणि खूप जणांनी बोललेलं पुढे पण व्हिडिओ बनवू, पण ते नाही झालं शक्य. वयाच्या प्रमाणे थोडं त्यांना प्रॉब्लेम होत गेले, मग नाही, पण ठीक होते. असो, बोललो मगाशी, वरचा जो ठरवतो तेच होतो. ते पण आहेत, आम्हाला बघतायत सर्व, आमच्यावरती काळजी आहे त्यांची पण. खूप इमोशनली म्हणजे नाही जात आहे, आपल्याला हा व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे म्हणून मी बोलतो. तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले. आता आम्ही मम्मी, मी आणि शिव, आम्ही तिघं. खूप मोठी फॅमिली आहे आपली, खूप स्वीट फॅमिली आहे. तर असं आहे आमची छोटीच family. Next question, YouTube start कधी केलं? यूट्यूब आपण स्टार्ट आता मी बोललो तुम्हाला दीड दोन वर्ष झाले आपल्याला त्या जर्नीला. त्या एक्झॅक्ट डेट मी बघितलं नाही. तर मी पहिला आपला यूट्यूबचा पहिला व्हिडिओ होता राणीच्या बागचा, सेकंड व्हिडिओ मेट्रोचा, असे काही व्हिडिओ आपले होत गेले. राणीचा बाग हा पहिला व्हिडिओ होता. आता तुम्ही हा ह्याच्यावरती अजून एक मी प्रश्न ऍड करतो माझ्याकडून, सांगतो तुम्हाला. यूट्यूब स्टार्ट कधी केला आणि यूट्यूब स्टार्ट कोणामुळे केला? यूट्यूब स्टार्ट एक व्यक्तीमुळे केला, आपला खास इस्माईल कट्ट्या फॅमिलीमधला आपला मित्र ओमकार. त्यांनी मला खूप अगोदर त्याच्या सांगितलं होतं, आम्ही जेव्हा कॉलेजला खूप चालू होते तेव्हा सांगितलेलं की तू आम्ही त्या फेसबुकवर खूप जॉईन होतो, तू हे बनव, काही व्हिडिओज हे त्यामध्ये बनव, तो हेच बोलत होता, पण तेव्हा मी समजलो नव्हतो. नंतर मग आम्ही फिरायला गेलो राणीचा बाग. त्यानंतर दोन दीड दोन वर्ष अगोदर ते सांगितलं त्या व्हिडिओच्या अगोदर, आता त्या गोष्टीला चार वर्ष झाली, तेव्हा तो कॉलेजला काही गोष्टी सांगितलेल्या, तेव्हा तो बोललेला, तेव्हा मग मला पण मनात आलं की करूया आपण असं काहीतरी, आणि केलं स्टार्ट. तेव्हा तो व्हिडिओ बनवला, पहिला एडिट केला आणि टाकला. भरभरून रिस्पॉन्स आला, one point two K views plus त्याला गेले. तेव्हा बोलतात ना, पहिलाच व्हिडिओ जर एवढा व्ह्यूज गेले तर आपल्याला वाटतो नाही ना पुढचे व्हिडिओ पण आपले खूप असे चालतील. मग तशी आमची जर्नी सुरू झाली. तर ओंकार हा पहिला मित्र होता ज्यांनी आपल्या युट्यूबचा थोडासा कनेक्टेड, म्हणजे त्याच्यामुळे मी बोलू शकतो स्टार्ट केला असं पण बोलू शकतो. नंतर आपले खूप जणांनी आपल्याला सपोर्ट केला, त्याच्यामुळे झालं. इस्माईल कट्टा फॅमिली तर पूर्ण सपोर्ट करतेच आपल्याला. भाऊ सुयोग, त्यांनी, विराज, सुयश, शेख, किती नाव घेतलं तरी कमीच आहेत. त्या सर्वांनी आपल्याला सपोर्ट केला आहे. सबस्क्रायबर गेन करण्यासाठी त्यांनी जी मेहनत केली आहे पार्टी बॅक कॅमेरा, ते मी तुम्हाला दिसतोय ऑन कॅमेरा, बट त्याच्या बॅक कॅमेरामध्ये आमची फुल सपोर्टेबल माणसांशी आम्ही जॉईंट आहोत. आमचे मित्र परिवार असे मजबूत आहेत की आम्ही या जर्नीला असं क्रॅक करू शकतो. तर अशी आमची फॅमिली, त्यांनी खूप सपोर्ट केला यूट्यूबचा, यूट्यूबसाठी आणि प्रोत्साहन करतात, केलंय अजून पण रोज रोज करतात की व्हिडिओ पडले पाहिजेत, यायला पाहिजेत, आपण खूप जाऊ. असे सर्व आमचे यूट्यूब स्टार्ट कधी केल्यामध्ये हे सर्व येतात. तर त्यांच्यामुळे आपण कंटिन्यू, तुमच्यामुळे कंटिन्यू तुमचा प्रेम असा अचानक एवढा भेटेल आणि असा भेटेल एवढा मी कधी विचार नव्हता केलेला पहिल्या व्हिडिओला. <laughs> इथपर्यंत आपले एवढे खूप व्हिडिओ असे आहेत की जे मी कधी विचार नव्हता केला की तसे काही व्हिडिओ होतील. खूप बोलायचं नाही ना तर व्हिडिओ खूप मोठा होईल, एवढा बोर नाही करायचा तुम्हाला. तर अशी आपलं यूट्यूब स्टार्ट झालेलं. तरी पण मी तुम्हाला मी डेट सांगेल तुम्हाला कधीतरी, आता मी लगेच टाइमपास होऊन जाईल त्याच्यात. आणि झालं, अशी आपली यूट्यूब स्टार्ट झालं. तू जॉब करतोस की नाही? येस, जॉब करावा लागतो, करावा लागतो म्हणजे करणं भाग आहे. तरी यूट्यूबवर खूप यूट्यूबर्स आहेत, पण असे नाही की त्यांचे यूट्यूब चालतात म्हणून ते जॉब नाही करत नाही. आपला तर अजून स्टार्ट पण नाही झालाय काय, तर जॉब करतो, छोटा मोठा जॉब आम्ही पण करतो. तर आणि त्याच्या बॅक साईडला आपण जसा टाइम थोडासा काढून त्यासाठी तुम्हाला त्या टायमाला तुमच्यासाठी व्हिडिओ पण आणतो. नेक्स्ट प्रश्न, सर्वात बेस्ट प्रश्न आहे माझ्यासाठी. आणि येणाऱ्या आता पुढच्या येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये आता निवडणूक आहेत, voting कोणाला करणार? त्याचं नाव सांगतो मी, सनी पटेल, आमचे चांगले दादा. आम्ही कनेक्टेड आहोत थोडा पॉलिटिक्समध्ये, असे नाही कनेक्टेड, प्रेम असतो, एक एक नेते असतात जे तुम्हाला आवडतात, तसं आम्हाला राजसाहेब आवडतात. त्यांचे काही प्रश्न, त्यांचे काही टॉपिक्स आहेत जे खरोखर या समाजासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, ते त्यांना करायचं आहे. तर ते आपल्याला खूप आवडले, तर त्यामुळे आम्ही चार पाच वर्ष अगोदर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कनेक्ट झालो आणि जर्नी चालू झाली आमची. तर voting कुणाला करणार हे तुम्हाला माझ्या बोलण्यामध्ये समजलं. मनसे, जय महाराष्ट्र. voting त्यांनाच येणाऱ्या निवडणुकीला, आणि तो प्रेम लास्टपर्यंत राहणार. कारण की तुम्हाला पण माहिती आहे, आपल्याला पण माहिती आहे, आपण हे पॉलिटिक्स जॉईन नाही करत आहे या गोष्टीमध्ये, कारण की ती गोष्ट पर्यंत आपली पर्यंत ठीक आहे, पण येणाऱ्या voting ला तुम्ही पण त्यांनाच मत करा जे तुम्हाला वाटतोय की आपल्यासाठी झटू शकतात, आपल्या जे सामान्य माणसाचे प्रश्न आहेत ते सॉल्व्ह होऊ शकतात, त्यांना करा. बाकी तुमच्यावर आहे. voting ला तुम्हाला आपण फोर्स नाही करत, स्वतः डिसाईड करा. तुमचा एक वोट पण खूप इम्पॉर्टंट आहे. सनी, तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे, तुम्हाला पण माहिती आहे, तरी पण तुम्ही प्रश्न विचारला ते खूप मस्त वाटलं मला. हा प्रश्न खूप जॉईंट आहे या q&a video साठी. नेक्स्ट प्रश्न, लवकरच हंड्रेड के होऊ देत, हे खूप अगोदर प्रश्न केलेला. होतील होतील, तुमचा प्रेम असाच वाढत राहू दे. प्रश्न होता की एक आपल्याला चांगला मोटिवेशनल एक कमेंट होता, तो मी ऍड केला याच्यात. नेक्स्ट प्रश्न, दादा तू एडिटिंगसाठी कोणता ॲप वापरतोस? एडिटिंगसाठी मी ॲप वापरतो काइन मास्टर. काइन मास्टर हा एकदम इझी आणि कोणीही त्याच्यात एडिट करू शकतो. स्टार्टिंगपासून मी काइन मास्टर वापरतो, आता पण तोच वापरतोय. आणि आता मी जॉईन झालो व्ही एन एडिटिंग ॲपला पण, तो प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे आणि त्याच्यात आपला वॉटरमार्क पण नाही. मेन कसं व्हिडिओ बनवणार त्याच्यात वॉटरमार्क नाही आला पाहिजे, ते यूट्यूबमध्ये पुढे जाऊन थोडं गडबडीत होतो, ते वॉटरमार्क नको त्यासाठी. तर एक काइन मास्टर वापरतो, एक व्ही एन वापरतो. थंबनेलचा पण मी सांगतो तुम्हाला, मी पिक्सार्टवरती थंबनेल एडिट करतो, जसे मला येतात तसे, असे काय हायफाय असं एडिट नाही करत. तर भाऊ तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला मिळालेलं आहे. Vlogging setup and editing setup दाखवा, एक दिवस नक्की दाखवेल. व्लॉगिंगचा असं काय आपल्याकडे मोठा सेटअप नाही, पण मी नक्की दाखवेल तुम्हाला.
यूट्यूब शिवाय कोणता जॉब करतोस? Please pick my question right. YouTube शिवाय तर मगाशी मी प्रश्न बोललोच तुम्हाला, तो करतो जॉब करतो. आता कोणता जॉब करतोय मी नाही सांगत आहे तुम्हाला, पण जॉब करतो एक काय बोलतात क्रिएटिव्हनेसशी रिलेटेड जॉब करतो हे तुम्हाला मी सांगतो. पण यूट्यूब शिवाय मी जॉब करतो हे नक्की. तुझा शिक्षण किती झालंय? माझं शिक्षण किती झालं? शिक्षण झालं, शिक्षण कधीच पूर्ण होत नाही. शिक्षण कधीच स्टॉप करायचा नसतो. जिथपर्यंत तुम्हाला तुम्हाला शिकायची इच्छा आहे तिथपर्यंत शिकायचं. माझी इच्छा अजून आहे, पण आता सध्यावरती आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं आहे, बी कॉम कम्प्लीट. पुढे करायचं होतं पण नाही केलं, हे माझेच कारण आहे, तर मी ते तुम्हाला शेअर नाही करत आहे, पण आहे करू, कंटिन्यू पुढे मला काही करायचं असेल तर मी नक्की करेन. तर माझं आता सध्या सध्या शिक्षण आहे graduation complete, B com complete आहे. Q and A video सर्वात न विचारलेला हा प्रश्न असतो, मला खूप विचारतात, भावा अजून सिंगल आहेस का? म्हणजे अजून पण त्यात आलेला रिलेशनशिप स्टेटस त्या कम्युनिटी पोस्टला. तर relationship status, I am committed. Yes, I am committed. I am committed with my dreams. तुम्हाला वाटलं मी फोटो दाखवतोय? नाही नाही बाबा, सध्या पुरते आपल्याला लाईफमध्ये कुठेतरी अचीव करायचं आहे, त्यासाठी आपल्याला त्या ड्रीमच्या मागे धावतोय. अजून पुढे मी काय सांगत नाही त्यावर, याच्यामध्ये मी जात नाही डिटेलमध्ये. पण yes, I am committed with my dreams. ते सक्सेस झाल्यानंतर बघू. अजून आहेत प्रश्न, पण हा अजून एक मेन प्रश्न आहे, तो नाही विचारता तर बाप रे बाप. तुमचा सर्वात खास मित्र कोण? हे आपल्या सुयश जाधव साहेबांनी विचारलेला प्रश्न आहे, तो मी लास्टला घेतला, सॉरी सॉरी. तर सुयश जाधव हा आपला सर्वात खास मित्र आहे, हे मी तुम्हाला अगोदर सांगत आलोयच, पण मी असा बोलत नाही. सुयश तो समजेल, त्याला पण माहिती आहे की असा खास असा मित्र आपण मी नाही बोलत आहे, कारण की असे खास मित्र बघायला गेलो तर खूप खूप आहेत. मी नाव घेतो श्रेयश इस्माईल कट्टा, त्याच्यातले सर्व खास आहेत, नाही असं नाही बोलत, पण श्रेयश हा कनेक्टेड झालेला असा मित्र आहे की मित्र सुयश, अजून खूप आहेत, खूप आहेत, मी कुणा कुणाचे नाव घेऊ, सौरभ, खूप आहेत, पण मी पर्टिक्युलरली कुणाचं नाव नाही घेत आहे. आणि हे जे नाव घेतलं ते पण तुम्ही पर्टिक्युलरली समजू नका असं, पण खूप आहेत जे जॉईंट आहेत, ज्यांच्यासोबत मी रोजचं कन्व्हर्सेशन बोलत असतो. काही मला कधी असं वाटलं की त्यांच्याशी बोलून मन हलका होतो, तसं त्यांच्याशी मी बोलतो. खूप आहेत, त्यांचे मी नाव नाही घेत आहे मित्र परिवारमध्ये, त्यामध्ये तुम्ही समजा कोण कोण. तर असं पर्टिक्युलर कोण नसतो खास, सर्वच खास असतात जे तुम्हाला जेव्हा टाइम पाहिजे तेव्हा ते टाइम देतात, तुमच्याशी बोलतात, मन हलका होतो त्यांच्याशी बोलून, तुमचे खास. आणि ते आहेत म्हणून लाईफमध्ये चांगलं आहे. त्यांचे खूप खूप त्याच्यावरती बोलायला गेलं तर अख्खा व्हिडिओ कमी पडेल. तर सुयशने विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर तुला मिळालेलं आहे. सुयश ज्यादा खास मित्र है यार, बस क्या तू ऐसा प्रश्न पूछेगा तो कैसा चलेगा. अजून एक लास्ट मेन है, आपका चैनल मोनेटाइज हो गया है क्या? नो नो नो. हा लास्ट प्रश्न होता आपला. आपला चॅनल मॉनिटाईज नाही झाला अजून, प्रयत्न आहेत आणि त्यात आपला पण थोडासा हे होतो, कंटिन्युटी आपल्याला पाहिजे. कंटिन्यू आपण नसतो तुमच्यासोबत, तुमच्यासाठी व्हिडिओ नाही आणत आहे. आपण हे कधीच झालो असतो, खूप टाइम अगोदर झालो असतो. काय ते तुम्हाला सांगू, क्रायटेरिया आपले कम्प्लीट झाले, असे बॅक आले तर नाही झालं आपला चॅनल मॉनिटाईज अजून. मॉनिटाईज अजून होईल. मॉनिटाईज व्हायच्या जास्त मला तुमचा जो प्रेम मिळालाय ना, त्यातच मी खूप समाधानी आहे. लिटरली तुम्हाला विश्वास न होणार फॅमिली, विश्वास म्हणजे तुम्हीच विचारता प्रश्न, तुम्हाला आहे विश्वास म्हणून तुम्ही कनेक्टेड आहात की आपल्याला समोरून वर्बली माणसं भेटतात, आपली फॅमिली, ज्यांना मी कधी ओळखत नाही, मी कधी भेटलो नाही, ते प्रश्न करतात की तुझा व्हिडिओ नाही येत आहे, तू व्हिडिओ कधी टाकणार आहे, तू व्हिडिओ का स्टॉप केले, खूप चांगले व्हिडिओ असतात, व्हिडिओमध्ये आम्हाला पण यायचं आहे, असे असे खूप असंख्य असे प्रश्न असतात, ज्या प्रश्नाचे उत्तर तर मी देतो तेव्हा थोडं थोडं, बट कुठेतरी मनाला वाटतो की नाही, आपण हा जो करतोय ते खूप चांगला डिसिजन आहे आपण करतोय ते, आणि कंटिन्यू ठेवू आपण. आपल्याला तिथपर्यंत नाही पण कुठेतरी पोहोचायचं आहे एवढा नक्की यूट्यूबच्या माध्यमातून. आणि यूट्यूब आपल्याला मी रिक्वेस्ट करतो, आपले व्हिडिओ थोडं फॅमिलीपर्यंत पोहोचवा, ज्यांना नाही दिसत आहे त्यांच्यापर्यंत, ज्यांना दिसले पाहिजे त्यांच्यापर्यंत, मी बोलतोय या वर्ल्डमध्ये सर्वांपर्यंत आपले यूट्यूबचे व्हिडिओ पोहोचवा. मी नक्की प्रयत्न करेल यूट्यूबच्या माध्यमातून काहीतरी करायचं वेगळं, आणि यूट्यूबला माझ्याकडून थोडासा रिक्वेस्ट आहे तर नक्की. आणि तुमचे सर्व प्रश्नांचे उत्तर मिळालेले आहेत. असे खूप अजून प्रश्न पेंडिंग आहेत. हे या दीड दोन वर्षामध्ये विचारलेले प्रश्न आहेत जे मी आज च्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. का की असेच कनेक्टेड राहा आपल्याशी. तुमच्याशी बोलून खूप मस्त वाटलं. असं वाटतंय तुम्ही सर्व माझ्या समोर आहात आणि मी तुमच्यासोबत शेअर करतो असं मला फिलिंग येते लिटरली. आणि मस्त, thank you so much इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. असेच व्हिडिओ बघत राहा, मी प्रयत्न करेल टाकायचे video. Thank you so much, bye.